टिप्पणी करू, मी त्यांच्या कार्यपद्धतीवर टीका टिप्पणी करतो की त्यांनी जसा आम्ही आजही किती दिवस झाले आम्ही पटरीच्या बाहेर असूनसुद्धा लोकांना भेटतो, बोलतो, त्यांच्या समस्या जाणून घेतो, त्यांचे फोन अटेंड करतो. हे कुठलंच त्यांच्या याच्यामध्ये दिसून येत नाही, म्हणून आमचा विरोध आहे. आता शेवटी पक्ष काय जो ठरवेल, पक्षाला वाटत असेल त्यांच्यात इलेक्टिव्ह मेरिट आहे ते निवडून येतील, तर काय आम्हाला काय त्याच्यामध्ये हे, आम्ही पक्षाच्या विरोधात काय करणार आहेत? शेवटी कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला जर सांगायचं असेल तर जो पक्षाला समजायला पाहिजेत, कळायला पाहिजेत की आता इथून कुणाला उमेदवारी द्यायची आणि कुणाला उमेदवारी द्यायची नाही. ते जर चुकीचा उमेदवार जर देतील तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. चांगला लोकांच्या मनातला उमेदवार दिला तर लोक त्यांना निवडून आणतील.
खासदार हेमंत पाटील हेच उद्याचे उमेदवार राहतील असा स्वतः दावा केला जातो.
उमेदवार दावा ते करताहेत, दावा करणंही आहेत, ते रुलिंग आणि आताचे खासदार आहेत, त्यांनी असं म्हणणं योग्य आहे. परंतु आता लोक काय म्हणतात, मतदार काय म्हणतात या मतदारसंघातले, हेही पक्षाला पाहावं लागेल ना. कारण हे एका पक्षाचा प्रश्न नाही, इथं भाजपवाल्यांनाही तेवढंच महत्त्व आहे, इथं राष्ट्रवादी अजित गटालाही तेवढंच महत्त्व आहे आणि इथं शिंदे गटालाही तेवढंच महत्त्व आहे. म्हणून हे तीन गट काय म्हणतात, वेगवेगळे मतप्रवाह ही या ठिकाणी आहेत, म्हणून सगळ्यांशी संवाद हा पक्षांनी साधला पाहिजे.
भाजपच्या माहूरगडावरील महंत श्यामभारती महाराज यांनी एक टीका टिप्पणी केली होती, आरोप केला होता की शिंदे गटाचे हेमंत पाटील यांना जर तिकीट मिळालं तर ही जागा संपणार, हे निवडून येणारे उमेदवार नाहीत, अशा पद्धतीने आरोप केला होता. भाजपमध्ये राहून शिंदे गटात
मी या मताशी सहमत नाही की कुणाच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या ह्याच्यावरून कुणी संपतंय किंवा ते येणार नाहीत, जाणार नाही. हे येणारा काय ठरवेल, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, भाष्य करायचं नाही या बाबतीमध्ये.
खासदार हेमंत पाटील यांनाच तिकीट मिळालं तर तुम्ही काम करसाल?
नाही, आता ते पक्षाने जर ठरवलं की आता लवकरच ठरल, ते तिन्ही पक्ष एकत्र बसतील, कुणाला उमेदवारी द्यायची ते ठरवतील. हे सगळं जर तरच्या गोष्टी आहेत, आज बोलून काय उपयोग आहे त्याच्यामध्ये?
100% तिकीट मिळालं तर तुम्ही काम करसाल?
अरे 100% मिळालं म्हणजे हे कशावरून 100% त्यांना मिळणारच आहे? मिळालं तर बघतील, आम्ही सगळेजण विचार करू, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मिळून आम्ही विचार करू. आम्हालाही वाटतं की आमच्या मनातला कार्यकर्ता दिला पाहिजे की जो सर्वसामान्य लोकांच्या मनामधला आहे तो. असं उगीच कुणालाही आणतील आणि मग तुमचं 400 पारचं लक्ष कसं पूर्ण होणार आहे? होणारच नाही.
काही भाजपमध्ये उपरे म्हणून असा टीका टिप्पणी केलं तर सोशल मीडिया उपरे यांना संधी नको, तो उपरे नांदेडचे येऊन हिंगोलीमध्ये.
उपरे म्हणजे आता हे पाय, शेवटी आपण आपला विचार करतो, ही भावना प्रत्येक ग्रामपंचायत लेवलपासून तुमच्या लोकसभेपर्यंत झालेली आहे की प्रत्येकाला वाटतं की माझ्या वार्डातला राहावं, माझ्या जिल्ह्यातला राहावं, माझ्या तालुक्यातला राहावं. आणि शेवटी लोकसभेला ही संकल्पना माझ्या मते तरी ती काही काम करत नाही असं माझं स्वतःचं मत आहे.